जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर मंद्रूप पोलिसांचा कारवायांचा धडाका सुरूच असून सात लाखांच्या कारसह मोठा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मंद्रुप पोलीस ठाण्यानं अवैध धंद्यांविरोधात सुरू केलेल्या मोहिमेला वेग आला असून कारवायांचा धडाका कायम ठेवत पुन्हा एक मोठी कारवाई करण्यात आली. या संदर्भात मंद्रुप पोलीस ठाण्यात दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस कॉन्स्टेबल माजिद अहमद शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास मौजे तेरा मैल ते संजवाड जाणाऱ्या रस्त्यावर दक्षिण सोलापूर इथं पोलिसांनी सापळा रचून तपासणी केली असता आरोपी मल्लिकार्जुन सिद्धप्पा वाघमारे, वय सत्तेचाळीस, राहणार कोरसेगाव, तालुका अक्कलकोट, हा आपल्या ताब्यातील वाहनातून बेकायदेशीररित्या देशी विदेशी दारू विक्रीच्या उद्देशानं वाहतूक करताना आढळून आला. या कारवाईत विविध ब्रँडच्या देशी आणि विदेशी दारूच्या शेकडो सीलबंद बाटल्या तसंच सात लाख रुपये किमतीचा टाटा सुमो असा एकूण सात लाख चव्वेचाळीस हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल आदलिंगे हे करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राज डांगे आणि त्यांच्या पथकानं अचूक नियोजन आणि तत्परतेनं पार पाडली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राज डांगे, police head constable Adling, police constable Majid Shaikh, Lakhan Pawar आणि चेतन गवंडी यांनी केली.